म्हणजे आतापर्यंत पण पोळ्याला कधी सुट्टी भेटलीच नाही गावाकडे जायला, कारण की पोळ्याचा बंदोबस्त असतो, तर त्याच्यामुळे सुट्टी तर नसते. आमची शौर्य बघा, घरातल्या प्रत्येकाला काम लावते.
मग तुम्ही कुठं लावलं?
हा, आता मोठ्याला काम नाही तर काय?
पवनचं आहे ते.
हा?
पवनचं काम आहे.
मला तर दाखवलंच नाही काय केलं ते.
प्रोजेक्ट का?
हं? मी आता म्हणाली मला.
तुम्ही झोपला होतात ना.
हे आमचं प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्ट बनायला माझा.
कागद आणून दिले की काम संपत नाही साहेब तुमचं, हा? त्या पोरीने सगळ्या बेडरूम हॉलमध्ये करता केला केला, पुन्हा भांडणं, शेवटी येऊन बसावंच लाग. उठ उठ तिथून उठ पिल्यास, शेवटी येऊन करावंच लागलं ते. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि मस्तपैकी सकाळी सकाळी आवरले, कारण की आज आहे खानमळण, म्हणजेच उद्या पोळा. तर पोळ्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर पोळ्याची गावाकडे तर खूप सारी तयारी असते, पण सिटीला वगैरे जेही म्हणजे गावाकडे कसं खांडमळण असेल तर पोळ्याच्या आपल्या बैलांना मस्तपैकी गरम पाण्याने धुतात वगैरे, त्याच्यानंतर शेतात न्यायचं आणि रात्रीच्याला मस्तपैकी छान असे वरणफळं खायचे. तर ते वरणफळं तर मी खूप मिस करते, कारण की आम्हाला सहसा सहसा म्हणजे आतापर्यंत पण पोळ्याला कधी सुट्टी भेटलीच नाही गावाकडे जायला, कारण की पोळ्याचा बंदोबस्त असतो, तर त्याच्यामुळं सुट्टी तर नसते. पण तो सण किंवा गावाकडून कधी कधी ते वरणफळाचा वगैरे डब्बा येतो, मस्त खातात. आणि म्हणजे मला तर खूप आवडतात ते वरणफळं, तुम्हाला कोणाकोणाला आवडतात? आणि उद्या पोळा, तर आपल्या सर्व शेतकरी बांधवांना, भगिनींना, सर्वांना आपल्या बैल पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. कारण की शेतकरी आहे म्हणून सर्वजण आहेत, कारण की मी पण एक शेतकरी कन्या आहे, कारण की आमच्या घरी पण शेती आहे. तर शेती वावर आहे तर पावर आहे असं म्हणतात, तसंच शेतामध्ये बैल जर असतील तर शेती चांगली पिकल्या जाते. तर आपल्या त्या आता गावाकडं तर खूप धूमधाममध्ये करतात, पुन्हा बँड वगैरे लावतात, बैलाला झुली लावतात आणि म्हणजे असा बैलपोळा म्हणजे खूप असं एखादं लग्न वगैरे लागल्यासारखं असं मस्त छान असं मारुतीच्या मंदिरापाशी सर्व गावातले बैल वगैरे येतात आणि असं छान वाटतं. तर तेच आमच्या घरी आज, आता उद्या बैलपोळा, तर आमच्या शौर्यानी आणि आर्यननी घरीच बैल तयार केले तर आणि त्यांचे बैल पाहूया आपण कसे येतं.
आमची शौर्य बघा घरातल्या प्रत्येकाला काम लावते.
मग तुम्ही कुठं लावलं?
हा, आता मोठ्या याला काम नाही तर काय? हा?
पवनचं इथे.
हा?
पवनचं काम आहे.
पवनचं कशाचं? तुझंच काम लावलंस माझ्या.
पवनने मला सांगितलं होतं ना काय?
हो.
हा, पवनने सांगितलं.
पाय पाय पाय, आमची लक्ष्मी कशी केली पाय.
बाई बाई, मोठ्या आईने बी बनवायली तर लक्ष्मी म्हणे.
हा, लक्ष्मी किती छान
लक्ष्मी बनवली हो का बघा, इकडे गणपती बनवलाय पुन्हा काय?
ते गणपती पवनने बनवलं.
गणपती पवनने बाबा, गणपतीला का ना तर राहिलेच गणपतीचे.
उठून पळालच ना ते राहत.
पुन्हा इकडं मोठे आहे काय गाय बनवायली का काय बनवायली?
नाही, नाक तुटलं.
शेपूट आहे का नाक आहे काय?
नाक, नाक, नाक.
गणपती काय बनविते तर बाई. शोरू बी गणपती बनवायली बघा.
हा, शिवरू गणपती बनवायली.
शौर्या घरातल्या प्रत्येकाला कामाला लावती आणि आपण बसती ऐकी पाहिजे. काल प्रोजेक्ट आम्हाला करायला लावलं, आज मोठ्या आईला चिखल घेऊन बसवायला लावलं.
काय ग, मला तर दाखवलंच नाही काय केलं ते.
प्रोजेक्ट का?
हा, मी आता म्हणाली मला झोपते म्हणजे वरी मेलं नेलंच काय की.
तुम्ही झोपला होतात ना. इकडं बघ ना, तुझी मोठी आई मला खूप काम लावित होती.
कुठं बोलू नको म्हणा.
मोठी आई माहितीये का मला भांडे घासायला लावत होती, धुणं धुवायला लावत होती.
धुणं धुवायला तुला नदीला पळावं लागत होतं.
बघ.
नदीला लय छान वाटत होतं धुवायला, म्हणून जात होतीस.
बघ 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 शौर्या.
टाइम असला तर जात होतीस.
बघ शौर्या, नदीला पाठवत होती धुणं धुवायला मला.
आता कुठं नदीत राहिली नाही.
आता चिखल चिखल राहिला आणि खेळा चिखल.
नदीला लय छान वाटत होतं धुवायला जायला.
शौर्या, तुला काही काम नाही सध्या. चिखल चिखल.
आता चिखल पाहायलाच भेटल.
प्रोजेक्ट आहे आमच्या शौर्याचं आणि काम लावलंय सगळ्या घराला. इथं मला काम शौर्याने लावलं कामाला.
<laughs> इथं माझी मम्मी, सोन्या आणि पवन. पवन झाडू काढायला आहे, तिथे अभ्यास, मम्मी प्रोजेक्ट करायला माझा आणि सोन मम्मी पण.
आणि शौर्या व्हिडिओ काढायला.
ही ही. आवाज कमी कर.
तिकडे घेऊ नका सगळं. हे सगळं फेविकॉलनी कसं केलंय ग घर?
हे बघा, हे इथे केले.
हे बघा किती केलं तिने.
शौर्या, खरंच मला तुला दुसऱ्या वेळेस माहिती का तिथं ते हे घराच्या बाहेरच बसवते कदर नसल्यावर तुझा प्रोजेक्टचा.
सव्वा.
प्रोजेक्ट काय आम्हाला करायला सांगतेस का तुमच्या मॅडम?
नाही.
मग तुझं तुझं करायला पाहिजे ना. सगळं घर भरून ठेवलंस. किती वेळ झाला?
एवढं भरून घ्या आता.
दिवसभर ड्युटी करा, काम करा आणि रात्री 10 वाजता तुमचे प्रोजेक्ट करून द्या.
बाबा, ती केसरी कात्री देणार होता सांग.
ही कात्री कुठून आणली गं अशी?
ती तिच्या कंपासमध्ये काय तरी आलेली.
कंपास मध्ये सोबत फटते.
शरीर भरून घेतलं.
शौर्य, ते मोबाईल घे तिच्या पैसे, ते भरते कचरा. ते झाडले उचलते, झाडू बाहेर त्याच्यातलं काय पाहिजे नाही का सोनी?
असं पकड. इथून पकडते.
मोठमोठं
मोठ्याचं काहीतरी करता येते.
पुरा की 11 वाजेपर्यंत झाडू नको.
तू तर नुसती दाबून दाबून खडर आता अभ्यासाच्या नावाखाली. ते दे का ते मोठं आहे.
आता म्हणून नका ड्रॉइंग करत बसू.
हम्म?
काय?
काय म्हणली अरे?
आता म्हणून नका ड्रॉइंग करत बसली. शौर्य, ते मोठं थर्मोकॉल राहू दे ना, कशाला लागलं तर.
हे चांगलं भरून घे.
थांब थांब, ते मोठं दे, मोठं राहते. हां, बाकीचे छोटा टाक.
टाकू दे.
हळूच हळूच. हां, सांडशील पुन्हा अजून तिकडे किचनमध्ये सगळीकडे. बस झालं ना तेवढं. होऊ द्यावं तिच्या आकाराने. सगळ्या घराचा गर्दा केला अगोदरच.
हे बघा, हिने केला गरजा.
हा?
चुप चुप, व्हिडिओ कर अगोदर.
काय म्हणलं? ती जाय, कचरा भरून टाक.
राहून नाही.
बसायची पाण्याची ते.
मग जाई कुठे चिटकायची ते पाणी.
मम्मी, झाडाला कलर दो.
ढगाच्या
आ?
झाडाला कलर दो.
अरे, पेन्सिल आहे का? दे बरं एक मिनिट.
हो, आहे ना.
झाडाच्या स्टेमला कलर देते मी.
तू गोबस आता तू बाई. आकाशी द्यायचा काय याला बी? का निळा द्यायचा? ढगाला पांढराच असतात की कसं नाही ढग?
निळे नसतील का पाऊस यायच्या टायमाला? काळे काळे निळे त्या ह्याच्यात बघा, निळेच केलेले फोटो. कुठे मोबाईल आणि पाहून मोबाईल.
तुमच्या घरी पण हे असंच असतंय का? प्रोजेक्ट बाळाचं म्हणजे आरी शौर्याचं आणि काम सर्व घराचं पूर्ण. ते साहेबांनी फक्त ते आणून दिले थर्माकॉल आणि त्या पोरीनी, मी थोडं काम करत होते घरातलं तोपर्यंत सर्व घरामध्ये ते थर्माकॉल पसरले होते, तुम्ही बघितलेच. आणि ते त्याच्यानंतर पवननी झाडून काढलं, शौर्याने भरून टाकलं आणि आम्ही दोघी कामाला लागलो. सोनी मामी कट करून देते, मी चिटकून ते कलर वगैरे देते.
म्हणजे शाळेवाली पण माहिती आहे का, प्रोजेक्ट आहे हे ठीक आहे, पण हे मुलांकडून करून घ्यायचं ना, घरी द्यायचं. घरी ते मुलं म्हणतात मम्मी बनवून दे, मग काय मतलब काय ह्या प्रोजेक्टचा? मला तरी वाटत नाही हे प्रोजेक्ट लहान मुलांना करायचं आहे. आता ती आहे कितवीला, तिसरीला, तिला एवढं प्रोजेक्ट येते का असं काही सांगायला? तर त्या हिशोबाने असं मला तरी वाटतंय की तुम्ही प्रोजेक्ट द्यायलात तर तिथं शाळेत करून घ्या किंवा त्यांना डेमो द्या, तुम्ही समोर म्हणजे मॅडमनी बनवा आणि सर्व लेकरांना त्यात हेल्प करायला लावा, वर्गामध्ये करा ना. तुम्ही घरून करायला सांगतात, घरी मुलं कमी आणि मायबापच जास्त त्याच्यासाठी त्रासलेले तर असंच म्हणावं लागेल. कारण की ह्या शाळेच्या नावाखाली प्रायव्हेट शाळा म्हटलं की असंच, आज हे प्रोजेक्ट उद्या ते प्रोजेक्ट, काय तर खरंच. परवाच्या दिवशीच तिचं काहीतरी ड्रॉइंगचं होतं आणि आज म्हणे हे थर्माकॉलचं बनवून न्यायचं आहे. काय तर खरंच तुम्हाला काय वाटतंय? हे पहा पलीकडे ते सूर्य, त्याच्यानंतर ढग, त्याच्यानंतर इकडं थेंब, त्याच्याखाली झाडं, परत खाली पाणी साचलं, म्हणजे ते पूर्ण सायकल म्हणजे कसं वाऱ्यापासून पाणी बनतं, पाण्यापासून सूर्याच्या किरणापासून ढगं निर्माण होतात, म्हणजे असं पूर्ण त्याचा प्रोजेक्ट आहे. हे ठीक आहे, म्हणजे हे लेकरांना समजवावं, म्हणजे लेकरांना चांगल्या प्रकारे समजतं ह्यानुसार आहे. पण ते लेकरू बघा, लेकरू साईडला बसले आणि आम्ही दोघी करत बसलोत. लेकरांनी अगोदर केले मस्त, घरामध्ये सगळे कागद केले, थोडंफार तिला पण लक्षात येतं आहे. पण शौर्यानी एक काम चांगलं केलं, आम्ही हे जेव्हा चिटकत होतो, जेव्हा करत होतो, तर तेव्हा तिने पूर्ण जे प्रोजेक्टवरती नावं असतात, जसं की आता सन, त्याच्यानंतर स्काय, ढग म्हणजे ढग, झाड, पाणी, वॉटर, ते सर्व छानपैकी ते नाव तिने हे केले, तयार केले. आणि मी माझं माझं काम चालूच होतं. आता हे थेंब कसे चिटकायचे, आता पाऊस पडलेला, ढगातून पाऊस पडायला, तर त्याचे थेंब चिटकवण्याची म्हणजे सोनी मामी करून द्यायली आणि मी चिटकवत बसायले. आणि खरंच शेवटी शेवटी तर खूप कंटाळा येत होता, पण कसं लेकराचं प्रोजेक्ट होतं आणि ती खूप म्हणजे अगोदर खूप हे झालती. आणि जाऊ द्या म्हटलं आता काय, मी शाळेत बनवल्याच्या नंतर हे आर्याची काही एवढे प्रोजेक्ट मला बनवावं लागले नाही, पण या शौर्यामुळे मला तर मला पण आणि सोनी मामीला पण बसावं लागलं. आणि साहेब आल्याच्या नंतर पहा कसं काय स्तुती करतात लेकराची.
स्कूलमध्ये नेताना व्यवस्थित नाही मोडू देऊ नको फक्त.
फोर व्हीलरमध्ये जायचं.
फोर व्हीलरमध्ये जायचं.
हा, ते असे ते.
नाही, ते कागद आणून दिले की काम संपत नाही साहेब तुमचं. त्या पोरीने सगळ्या बेडरूम हॉलमध्ये करता केला केला, पुन्हा भांडणं, शेवटी येऊन बसावंच लाग. उठ उठ तिथून उठ पिल्यास. शेवटी येऊन करावंच लागलं ते.
नाव मी.
हो, नाव लिहिले शौर्यानी, सोनी मामीनी ते झाडं करून दिले, मी कलर दिला, ते चिटकवलं, सगळं तयार केलं. अशा पद्धतीने शौर्याचं झालेलं आहे आमचं छान सुंदर असं प्रोजेक्ट. काय शौर्या? Water cycle.
Water cycle हा आहे ना नाव त्याचं.
ते शौर्याने नाव टाकले पण पूर्ण सुद्धा.
Very good. कॉंग्रॅच्युलेशन.
मी चिटकून दिले, शौर्याने टाकलेत सगळे.
अच्छा, गुड.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? कारण की गावाकडे जरी मुलांना जाता आलं नाही तर आपली संस्कृती आपण जपली पाहिजे. त्यानुसार आजीबाईने म्हणजेच मोठ्या आईने त्यांना चिखलाचे बैल, गाय, त्याच्यानंतर गणपती पण आता आपलं गणपती पण येतच आहेत, तर ते गणपती कसं बनवायचं, महालक्ष्म्या, तर ते आजी मस्तपैकी त्यांना बनवून <coughs> त्यांनी सर्वांनी बनवले. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि शौर्याचे, पवनचे जे बैल, गणपती, महालक्ष्मी वगैरे त्यांनी बनवल्या होत्या, तर त्या कशा वाटल्या आणि विशेष शौर्याचं प्रोजेक्ट कसं वाटलं आणि त्या प्रोजेक्टमध्ये आमची किती घालमेल झाली ती तर तुम्हाला दिसलीच असेल. तर आजचा व्हिडिओ हा कसा वाटला आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार. परत एकदा बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना.